म्हणजे उद्या तुम्हाला जर असं लक्षात आलं की तुम्ही डायबेटिक आहात, एच बी एम सी जास्त आहे, तर घाबरून जाऊ नका, डॉक्टरांकडे जा. त्यांनी तुम्हाला औषध दिली तर त्यांना फक्त एवढंच सांगा की मला एक महिना फक्त दीक्षित सर म्हणतात ते करून पाहू द्या. किती? एक महिना. माझं एच बी एम सी परत करून पाहतो, ते आठचं जर सात झालं तर याचा अर्थ काय झाला? गोळीची आवश्यकता नाही आहे, डाएट प्लॅननी काम व्हायला लागलं. मग तुम्हाला पुन्हा डॉक्टरकडे जायची आवश्यकता नाही, तुमचं आरोग्य तुमच्या हातामध्ये येऊ शकेल. लक्षात घ्या, देशामध्ये डायबिटीसचं डायग्नोसिस लवकर होत नाही. का होत नाही? कारण आम्ही शुगरवर करतो, ब्लड शुगरवर. एच बी ए वन सीवर जर केलं तर काय होईल? तीस टक्के लोक जास्ती प्री डायबेटिक डायग्नोज होतील. मग त्यांनी हा डाएट प्लॅन केला की ते नॉन डायबेटिक होतील. म्हणजे भारत देश हा असं म्हणतात की जगामध्ये मधुमेहाची राजधानी होणार आहे. आपण जर हे प्रामाणिकपणे केलं सगळ्यांनी तर कधीही राजधानी होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. का बरं मी असं म्हणतो? डायबेटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे काय? जीवनशैलीशी निगडीत आजार आहे. मग कारण काय? जीवनशैली. उपचार कुठे असणार? जीवनशैली बदलावी लागणार आहे. गोळ्या औषधाने होणार आहे का? नाही होणार. म्हणून आपला डायबेटीस कधी बरा होत नाही. बरं, लाईफ लाईफस्टाईल महत्त्वाची असं मी म्हणत नाही आहे, जागतिक आरोग्य संघटना म्हणते. काय म्हणते? त्यांनी एक अभ्यास केला, प्री डायबेटिक तीन हजार लोक घेतले, त्यांना दोन ग्रुपमध्ये डिव्हाइड केलं. एका ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे तुम्ही डायबिटीसचे लोक घेता, ग्लुकोनॉर्म, ग्लिसिफेज नावाने घेता. एका ग्रुपला मेटफॉर्मिन दिलं, दुसऱ्या ग्रुपला सांगितलं औषध नाही मिळणार, काय करायचं? एक्झरसाईज करा आणि डायटिंग करा. काय झाला परिणाम? ज्यांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्यामध्ये डायबिटीज होण्याची शक्यता चाळीस टक्क्यांनी कमी झाली. पण ज्या लोकांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांच्यामध्ये शक्यता अठ्ठावन्न टक्के कमी झाली. म्हणजे अठरा टक्के जास्त फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांना मिळाला. असं मी म्हणत नाही, जागतिक आरोग्य संघटना म्हणते. त्यामुळे आमच्या डॉक्टरांनी आम्हाला डायबिटीज झाल्यानंतर जीवनशैली बदलायला पुरेसा वेळ दिला पाहिजे, गोळ्या औषधं सुरू करण्यापूर्वी. मग मी एक लेख लिहिला की डायबिटीसच्या उपचारांची आमची दिशा चुकली आहे की काय या देशामध्ये? का बरं असं म्हणतो मी? ज्या लोकांनी हातवर केले डायबिटीसच्या लोकांनी, त्यांची प्रगती काय झाली बघा आयुष्यामध्ये. जेव्हा डायग्नोज झाले तेव्हा मेटफॉर्मिन पाचशे मिलीग्राम चालू होतं, दोन वर्षांनी हजार झालं, पाच वर्षांनी ग्लिमिप्राईड ॲड झालं, सात वर्षांनी ग्लिक्लाझाईड किंवा अजून काहीतरी ॲड झालं, बारा पंधरा वर्षांनी इन्शुलिन चालू झालं, विसाव्या वर्षांनी किडनी डॅमेज, पंचवीसाव्या वर्षी डोळे डॅमेज. बरोबर? अशीच सगळ्यांची प्रगती आहे ना, का वेगळी काही प्रगती सांगा मला. असं कोणी म्हणतं का माझ्या तीन गोळ्या चालू होत्या, आता मी चार वर्ष झाले, आता एकच गोळी घेतो, असं कोणी म्हणतं का तुमच्यापैकी? नाही म्हणत.
मग याचं कारण काय बघा, तुम्हाला ट्रीटमेंट देणारे सगळे बुद्धिमान डॉक्टर आहेत. बरं, डॉक्टर तुम्हालाच असं करतात असं नाही आहे, डॉक्टर सुद्धा स्वतःला तेच ट्रीटमेंट घेतात, डॉक्टरांचाही डायबिटीज कधी बरं झालेलं नाही. याचा अर्थ काय होतो की काहीतरी चुकतंय. आणि काय चुकतंय बघा, आम्हाला पुस्तकात काय शिकवलं मेडिकल कॉलेजमध्ये, असं शिकवलं की डायबेटीस हा कधीही बरा न होणारा आजार आहे, डायबेटीस हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे. आपल्या हातात काय, रक्तातली साखर नियंत्रणात ठेवा आणि गुंतागुंती होणं टाळा, एवढंच फक्त आपल्या हातात आहे. मग काय, डॉक्टरला तेच वाटतं आणि पेशंटला तेच वाटतं, काय की आपला आजार बरा होणार नाही, हा वाढत जाणारा आजार आहे. म्हणजे डायबिटीसची जी मॅच आहे ती आम्ही कशासाठी खेळतोय, ड्रॉ ठेवण्यासाठी खेळतोय. आणि जी मॅच तुम्ही ड्रॉ ठेवायला खेळता ती तुम्ही हारता, हा खेळाचा नियम आहे. म्हणून डायबिटीसची मॅच आम्ही हारतोय आज. मग ही जिंकायची असेल तर आपल्याला मानसिकता बदलायला लागणार आहे की माझा डायबिटीज रिव्हर्ट होऊ शकतो. कसा? कारण आत्तापर्यंत काय सांगायचं हेच माहीत नव्हतं. आम्हाला सल्ला मिळायचा काय की थोडं थोडं खा, दर चार तासाला थोडं थोडं खात राहा. असं खाल्ल्यामुळे कोणाचे डायबिटीज जगात बरा झालेलं नाही. असं संशोधन आता प्रकाशित होत आहे की जे डायबिटीजचे लोक दिवसात दोनदा जेवतील त्यांच्या ब्लड शुगर जे पाच वेळा खातात, सहा वेळा खातात, त्यांच्यापेक्षा चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये राहतात. हे संशोधन आता होत आहे. त्याच्यामुळे डायबिटीस हा बरा होऊ शकतो. कुठल्याही पद्धतीने वजन कमी केलं तुम्ही दहा टक्के वीस टक्के तुमचा डायबिटीस जातो, गोळ्या बंद होतात. त्यामुळे ही पराभूत मानसिकता काढून टाकायची गरज आहे डॉक्टरमधून आणि पेशंटमधून. आणि आमच्या अभियानामध्ये असे शेकडो लोक आहेत ज्यांच्या गोळ्या बंद झाल्या. कालच आम्ही नागपूरला डायबेटीस रिव्हर्सल सेंटर चालू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन काल झालं, ऐंशी लोकांनी रजिस्टर केलेलं आहे. केंद्राचा उद्देश काय? कुठलंही औषध देणार नाही, जे औषध चालू आहे ते कमी करायचा प्रयत्न करू. कोण? डॉक्टर आणि पेशंट दोघं मिळून करायचं. पेशंटने आम्ही सांगितलेलं डिसिप्लिन लाईफस्टाईलने जगायचं आणि डॉक्टरनी त्याला मदत करायची, हे आमचं काम आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या वर्षभरामध्ये हे ऐंशीच्या ऐंशी लोक हे नॉन डायबेटिक होतील आणि हा प्रयोग नागपूरमधला पूर्ण भारतामध्ये पुढे नंतर जाईल याची मला खात्री आहे. आणि त्यात चंद्रपूर पण सामील होईल याची मला खात्री आहे. जेव्हा मला कळलं की हा डाएट प्लॅनचा उपयोग होतो तेव्हा मी याच्यावर पुस्तकं लिहिली. डॉक्टर जिचकारांना श्रद्धांजली म्हणून विना प्रयास वेट लॉस, विना सायस weight loss, effortless weight loss नावाने पुस्तकं लिहिली. आणि जिचकारांच्या जयंतीला चौदा सप्टेंबर दोन हजार तेराला नागपूरला त्यांच्या शाळेच्या कार्यक्रमात आम्ही ती प्रकाशित केली. या पुस्तकाची मराठी सोळावी आवृत्ती आता उपलब्ध आहे आणि इंग्रजी पाचवी आवृत्ती उपलब्ध आहे. ही पुस्तकं मी तुमच्यासाठी आणलेली आहे. जेवढं मी व्याख्यानामध्ये सांगितलं तेवढं तुम्हाला डाएट प्लॅन करण्यासाठी आणि त्याचा फायदा मिळण्यासाठी पुरेसं आहे. तुम्हाला जास्तीची माहिती पाहिजे असेल, वाचायचं असेल तर त्या पुस्तकामध्ये वाचू शकता.
काही सक्सेस स्टोरी सांगतो. रुपल मनी सात किलो वजन कमी झालं, प्री डायबेटिकच्या नॉन डायबेटिक झाल्या. जितेंद्र वाघेला बारा किलो वजन कमी झालं चार महिन्यामध्ये. अरुण शिंदे तीन महिन्यात बारा पॉईंट दोन किलो वजन कमी झालं. एच बी एन सी सहा पॉईंट आठचं सहा, म्हणजे डायबिटीसवरनं प्री डायबिटीज, एकही गोळी घेतली नाही. अजित भडके प्रायमरी हे प्रा म्हणजे प्राथमिक शिक्षक आहेत पाथर्डीला, वजन बावीस किलो कमी झालं एक वर्षामध्ये. अमित परदेशी सहा महिन्यात सतरा किलो वजन कमी झालं, पोटाचा घेर सात इंच कमी झाला. डॉक्टर सिद्धार्थ कुलकर्णी पंधरा किलो वजन कमी झालं चार महिन्यात आणि डायबिटीसवरनं नॉन डायबिटिक झाले. डॉक्टर डांगे हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, चार महिन्यामध्ये वीस किलो वजन कमी झालं, गोळ्या घेऊन एच बी एन सी नऊ होतं त्यांचं, आता गोळ्या बंद होऊन पाच पॉईंट सहा आहे. हे स्वतः ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. एन रामचंद्र कस्टम ऑफिसर आहेत, एच बी एन सी अकरा पॉईंट पाच होतं, ते चार पाच सहा महिन्यामध्ये पाच पॉईंट पंधरावर आलं. म्हणजे डायबिटीसचे नॉन डायबिटिक झाले, एकही गोळी घेतली नाही, एकही पैसा खर्च केला नाही. डॉक्टर नंदनवनकर हे मेडिकल कॉलेज नांदेडमध्ये सहयोगी प्राध्यापक आहेत, हे डायबिटिकवरनं प्री डायबिटिक झाले, आमच्यावर आता काम करतात. डॉक्टर वाळवेकर नाशिकचे ऑन्कोसर्जन आहेत. हे सगळ्यांचे मोबाईल नंबर तुम्हाला मिळू शकतात, या सगळ्या लोकांशी तुम्ही फोनवर बोलू शकता. त्यांनी मला सांगितलं की सर कुठेही आमचे नंबर द्या, कुणी आम्हाला फोन केला आम्ही त्यांना मदत करू, कारण आमचं जे आम्हाला मिळालं ते आम्ही त्यांना द्यायची आमची इच्छा आहे. यांचं वजन साडेसोळा किलो कमी झालं एक वर्षामध्ये, डायबिटीसवरून नॉन डायबिटिक झाले, एकही गोळी घेतली नाही. डॉक्टर उमा सोनी गायनेकॉलॉजिस्ट आहेत हिंगोलीच्या, एच बी एन सी नऊ पॉईंट नऊचं सहा पॉईंट पाच झालं. Akash Kamble H B N C अकरा पॉईंट सातचं आठ झालं, फरक किती पडला बघा माणसामध्ये. विनायक फडणीस अडीच महिन्यामध्ये अठरा किलो वजन कमी झालं. Nilesh Mahajan H B N C अकरा पॉईंट आठचं पाच पॉईंट सहा झालं चार महिन्यामध्ये, डायबेटिकचे नॉन डायबेटिक झाले, एकही गोळी आजही घे घेत नाही. स्टॅमिना वाढतो. माझ्यावर डॉक्टर प्राध्यापक मुंदडा म्हणून आहेत लातूरला, शंभर दिवसामध्ये आठ किलो वजन कमी झालं. जो माणूस चार किलोमीटर चालत नव्हता तो एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन पळायला लागलेला आहे. हे तुमच्याही बाबतीत घडू शकतं, फक्त प्रामाणिकपणे मी सांगितलेलं करण्याची आवश्यकता आहे. एवढं ऐकून तुमच्या मनामध्ये काही शंका निर्माण झाल्या असतील की आपल्याला काही अशक्तपणा येईल का, म्हणून तुम्हाला काही फोटो दाखवतो. हा डाएट प्लॅन सुरू केल्यानंतर पहिल्यांदा मी हाफ मॅरेथॉन पळालो, म्हणजे एकवीस किलोमीटर अंतर पळायचं असतं. दोन तास छप्पन मिनिटामध्ये मी एकवीस किलोमीटर अंतर पळालो दोन हजार तेरामध्ये. पुढच्या वर्षी दोन तास चौपन्न मिनिटं, मग दोन तास शेहेचाळीस मिनिटं, दोन तास सत्तेचाळीस मिनिटं, दोन तास पस्तीस मिनिटं, दोन तास सत्तेचाळीस, दोन तास बेचाळीस, दोन तास एक्केचाळीस, म्हणजे मी पावणे तीन तासामध्ये एकवीस किलोमीटर अंतर पळू शकतो.
मी रक्तदान करतो, अनेक वेळा केलं. डाएट प्लॅन सुरू केल्यानंतर, कारण तुम्हाला ब्लड डोनेशन करायचं असेल तर हिमोग्लोबिन किती लागतं? साडेबारा टक्क्यापेक्षा जास्त पाहिजे. माझं पंधरा असतं. दोन हजार चौदाचा हा वाढदिवस आहे, हा पंधराचा आहे, हा सोळाचा आहे, हा सतरा, हा अठरा. हे फोटो वाढत जातील. सांगायचा उद्देश काय की मी एकवीस किलोमीटर पळू शकतो आणि मी ब्लड डोनेशन करू शकतो, कारण मी दिवसात फक्त दोनदाच जेवतो. मग तुम्हाला काही त्रास होणार आहे का? तुम्हाला काही एकवीस किलोमीटर पळायचं आहे का उद्यापासून? नाही. ब्लड डोनेशन करायचं आहे का? नाही. मग तुम्हाला हे करता येईल का? डाएट प्लॅन करता येईल सगळ्यांना? सगळे लोक, किती लोक करणार? हात वर करा. चला, व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही मोठ्या एका अभियानामध्ये आता सगळे लोक सामील होणार आहात. हे अभियान, ही गर्दी बघा, व्याख्यानांना होणारी गर्दी बघा. आजची गर्दी पण तशीच आहे. हे कोल्हापूरचं लेक्चर आहे माझं, लोक स्टेजवर बसले. काही व्याख्यानांना असं झालं की पाहुण्यांना समोरून बसायला जागा नाही, लोक आधीच बसले. लोक काय येतात बघा, हे यासाठी येत नाहीत की डॉक्टर दीक्षित फार लोकप्रिय नाही आहेत, यासाठी येतात की त्यांना या व्याख्यानातून एक आशा मिळते, एक नवीन आशा मिळते जगण्याची. जे डायबिटीसचे लोक निराश झालेले आहेत, आपल्याला काही नाही आता आयुष्यात, फक्त दिवस काढायचे, ते आता विचार करतात की नाही माझं डा-, गोळ्या बंद होणार. जो माणूस एक किलोमीटर चालत नव्हता तो आता एकवीस किलोमीटर पळायचा विचार करतो. का? कारण त्याच्या लक्षात आलं की आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, डॉक्टरांच्या हातात नाही आहे. आणि म्हणून स्वतः प्रयत्न करण्यासाठी लोक आता हा विचार ऐकायला यायला लागले. आम्ही एक सेवाभावी संस्था सुरू करणार आहे काही दिवसांनी. त्याचं नाव असणार आहे अडोर ट्रस्ट. अडोरचा अर्थ Association for Diabetes and Obesity Reversal. त्याचा हा लोगो आहे. हा लोगो काय की एक व्यक्ती पळ-, पळताना दाखवली आहे आणि त्या पायातल्या बेड्या तुटलेल्या दाखवल्या. बेड्या कशाच्या आहेत? इन्शुलिनच्या इंजेक्शनच्या आणि गोळ्यांच्या बेड्या तोडतोय तो, डायबिटीज मुक्त होतोय आणि फिट होतोय. ही आमची वेबसाईट आहे, तुम्ही या वेबसाईटवर जाऊ शकता, सगळी माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळू शकते. Adore trust dot O R G. आमचं ध्येय काय बघा, लक्षात घ्या. दोन वेळा जेवणे आणि साडेचार किलोमीटर चालणे हा जो उपाय आहे साधा सोपा डायबिटीज रिव्हर्ट करण्यासाठीचा, हा International guidelines for treatment of डायबिटीजमध्ये त्याचा समावेश व्हायला पाहिजे. म्हणजे काय होईल, जेव्हा तुम्हाला डायबिटीज होईल, तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाल चंद्रपूरला, तेव्हा ते तुम्हाला काय सांगतील, गोळ्या औषधांचं नंतर बघू, आधी तीन महिने दोनदा जेवा आणि साडेचार किलोमीटर चाला, त्यांनी फरक नाही पडला तर गोळ्या द्यायचा का आपण विचार करू. असं कोणी सांगायला पाहिजे? डायबिटॉलॉजी सांगायला पाहिजे. हा आमचं पहिलं ध्येय. आणि दुसरं ध्येय काय आमचं, हे जग या दोन्ही आजारांपासून मुक्त व्हावं.
तुमच्याकडनं माझी अपेक्षा काय? माझ्यावर विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. मी जे सांगितलं तो प्रयोग तीन महिने करा आणि फायदा झाला इतर इतरांना सांगा, अभियानामध्ये सामील व्हा. आता लहान मुलांसाठी काय करता येईल बघा आपल्याला, कारण काही लहान मुलं आता सातवी आठवीतच लठ्ठ व्हायला लागले. तर अंगावर पिणारं मूल सोडलं तर बाकी सगळ्या मुलांना चार वेळा खाल्लेलं पुरतं. मग सकाळी साडेआठ नऊ, साडेबारा एक, साडेचार पाच आणि साडेआठ नऊ असं चार वेळा त्याला खाऊ द्या. जेवढं हवं तेवढं खाऊ द्या, जे खायचं ते खाऊ द्या, काही बंधन नाही. चार वेळा का खायला द्यायचं? कारण अठरा वर्ष झाली की त्याला पण दोन वरच यायचं ना. आता तुम्हाला किती त्रास होतो, आठ दहा वेळा खायची सवय असल्यावर दोन वेळा यायला, त्याला कशाला त्रास देता? तो चार वरनं दोन वर येणं त्याला सोपं जाईल नंतर. कोल्ड्रिंकपासून मुलांना दूर ठेवा. मी सांगितलं शंभर मिलीलिटरला अकरा ग्रॅम साखर असते, त्याला खाऊ कधी घेऊ देऊ नका कोल्ड्रिंक. आणि कुठल्याही लहान मुलाला कोल्ड्रिंक आवडत नाही पहिल्यांदा तरी पिताना. पण तुम्ही घरी कोल्ड्रिंक आणलेलं असतं दोन लिटरची बाटली तुमच्या कामासाठी. दारूबंदी होऊन खूप जास्त दिवस नाही झाले तुमच्याकडे, <laughs> आठवणी ताज्या आहेत लोकांच्या. मग तुम्हाला ते जात नाही तेवढं, मग ते पोराला आग्रह करतात तू तू पी तू पी, मग त्याला आवडतं नंतर. म्हणून कोल्ड्रिंकपासून दूर ठेवा. जास्त गोड पदार्थ खायची सवय लावू नका. ज्या पदार्थात मीठ जास्त आहे, तेल जास्त आहे, तसे पदार्थ देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्यापासून मोबाईलवरचा फुटबॉल बंद. ग्राउंडवर तासभर पाठवायचं खेळायला, त्याला काय खेळायचं ते खेळ म्हणायचं, काही नसेल खेळायला पळाला तरी चालेल नसतो. एवढं जरी तुम्ही केलं तरी आपलं भारताचं जे भवितव्य आहे ते अतिशय चांगलं असेल, याच्याविषयी माझ्या मनात तरी काही शंका नाही.